रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पण वचन ना जाए. श्रोते हो, हे गाणं गुणगुणत असताना आपल्या डोळ्यासमोर आपसुकच उभे राहतात आपल्या वचनावर ठाम असलेले मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम. राम आणि त्यांचं रामायण एक महाकाव्य. सीतेचं अपहरण, हनुमानाची भेट, लंकादहन, लक्ष्मणासाठी द्रोणागिरी पर्वताहून आणलेली संजीवनी बुटी, रामाचा वनवास, रामसेतू, रावणाचा वध अशा काही ठराविक आणि प्रसिद्ध गोष्टी आपल्या डोक्यात पटकन येतात. रामायणात 7 अध्याय, 24,000 श्लोक आणि 500 सर्ग आहेत आणि रामाची म्हणजेच विष्णू अवताराची कथा सांगितली जाते. खरं तर रामायण आपल्यातील मानवी मूल्ये आणि धर्माची संकल्पना सांगते. अनेक मौखिक काव्याप्रमाणे रामाच्या अनेक आवृत्त्या टिकून आहेत. बालपणी थोरांकडून, शाळामध्ये पुस्तकातून आणि पुढं जाऊन अनेक माध्यमातून रामायणाच्या रंजक कथा अनेक वेळा ऐकल्या आहेत. काही कथा इतक्या प्रसिद्ध झाल्या आहेत की थोरा मोठ्यांपासून सर्वांपर्यंत त्या अगदी तोंडपाठ आहेत. अद्भुत रामायण, आनंद रामायण, अध्यात्म रामायण इत्यादी संस्कृत रामायण आपल्याला वाचायला किंवा ऐकायला मिळतात. श्रोते हो, आता तुम्हाला या काही गोष्टी सोडून महत्त्वाच्या आणि काही दुर्मिळ पात्रांबद्दल विचारलं तर, जसं की बाली आणि सुग्रीव कोण होते आणि बालीची बायको तारा हिने रामाला शाप का दिला होता किंवा लक्ष्मणाची बायको 14 वर्ष निद्रा अवस्थेत का होती? रामाला एक थोरली बहीण होती. खरं तर तिच्या कृपेमुळं दशरथ राजाला 4 मुले झाली. अशा अनेक कथा तुम्हाला माहीत आहे का असं विचारलं तर तुम्ही बुचकळ्यात पडाल. म्हणूनच खास तुमच्यासाठी श्रोते हो, आम्ही घेऊन आलोय या सगळ्या व्हिडिओज. यामध्ये आपण पुढे बघणार आहोत रामायणातील आधी कधीही न ऐकलेल्या गोष्टी. चला तर मग सुरू करूया. वाल्मिकींनी लिहिलेलं हे रामायण, ज्यामध्ये रामाच्या संपूर्ण जीवन प्रवासाचे वर्णन केले आहे. वाल्मिक रामायणानंतर तुळशीदासांचे रामचरितमानस प्रमाण मानले जाते. प्रभू श्रीरामचंद्राच्या कुटुंबामध्ये 4 भावंड आणि एक बहीण होती. राजा दशरथाला 4 पुत्र होते, श्रीराम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. श्री विष्णूंचा 7वा अवतार म्हणून श्रीरामांकडे पाहिले जातं. मात्र देवी शांता कौशल्या राणीची मुलगी होती. एकदा अंगद देशाचे राजा रोमपद आणि त्यांची पत्नी वर्षिणी अयोध्येत आले होते. त्यांना अपत्य नव्हते. एका चर्चेवेळी राजा दशरथांना ते समजले. आपली मुलगी शांता त्यांना दत्तक देण्याचा निर्णय दशरथाने घेतला.
दशरथाचा निर्णय ऐकताच राजा रोमपद आणि राणी वैश्रिणी प्रसन्न झाले. त्यांनी तिचा उत्तम प्रकारे सांभाळ केला. रामाने सीतेचा त्याग केल्याचे समजताच देवी शांता रामावर खूप रागावते अशी आख्यायिका आढळून येते. हिमाचल प्रदेशामध्ये कुल्लूजवळ शांतादेवीचे मंदिर आहे. ही शांतादेवी श्रीरामाची बहीण असल्याचं सांगितले जाते. जगाच्या कल्याणासाठी श्री विष्णूंनी प्रत्येक युगात अवतार घेतले. श्री विष्णूंचे दशावतार सर्वांना माहीत आहे. रावण वधासाठी श्री विष्णूंनी रामावतार धारण केल्याचे सांगितले जाते. त्याचप्रमाणे धर्म, तत्व, मर्यादा यांचा एक आदर्श वस्तुपाठ रामायणाच्या निमित्ताने घालून देण्याचे काम हे अवतार कार्य करते. श्री विष्णूंनी रामावतार धारण केला, पण त्यांच्यासोबत शेषनाग, सुदर्शन चक्र आणि शंख यांनीही आपले अवतार धारण केले. दशावतारामध्ये रामावताराच्या निमित्ताने या सर्वांनीही आपली प्रमुख भूमिका निभावली असे सांगितले जाते. शांतेचा विवाह. रोमपद राजाच्या घरी लाडाने वाढलेल्या शांतादेवीच्या विवाहाबद्दलची एक आख्यायिका सांगितली जाते. रोमपद राजा शांतेच्या खेळण्यात, तिच्याशी गप्पा मारण्यात व्यस्त असताना एका याचकाने आपल्या शेतीसाठी राजाकडे याचना केली. मात्र राजाने त्याकडे फारसे लक्ष दिले नाही. राजाने आपल्याकडे दुर्लक्ष केल्याने याचक चांगला संतापला. हा याचक इंद्रदेवाचा भक्त होता. इंद्रदेवाला आपल्या याचकाच्या अपमानामुळे राग आला. त्यामुळे रोमपद राजाला अद्दल घडवण्यासाठी इंद्रदेवाने शाप दिला. यामुळे पुढील वर्षी रोमपद राजाच्या राज्यात पाऊस पडला नाही. दुष्काळामुळे राज्यातील जनता आणि पर्यायाने राजाही हैराण झाला. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी राजाने शृंग ऋषीला पाचारण केले. ऋषींच्या आज्ञेप्रमाणे त्यांच्याच नेतृत्वाखाली हा यज्ञ भक्तिभावाने केला गेला आणि त्यानंतर दुष्काळाचे संकट टळले. राज्यात सारं काही आलबेल झाल्याचे पाहून रोमपद राजाने खुश होत आपली कन्या शांता हिचा विवाह ऋषींशी करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शांतादेवी आणि ऋषी शृंग हे कुल्लू येथे राहू लागले अशी कथा आहे. दुसरी कथा अशी आहे की शांताच्या जन्मानंतर अयोध्येत 12 वर्ष दुष्काळ पडला. हा दुष्काळ तिच्या जन्मामुळे पडल्याचे राजाला सांगितले गेल्यावर त्याने तिची रवानगी मावशीकडे केली व शांता परत कधीच अयोध्येला आली नाही. शांता आणि ऋषी शृंग यांचे वंशज हे सध्या सैन्यत राजपूत आहे. त्यांना एकमात्र ऋषिवंशी राजपूत असं म्हटलं जातं. राजा दशरथ यांचे अर्धे आयुष्य उलटून गेले तरी त्यांना पुत्र नव्हता. राजघराण्याचा वारस चालवण्यासाठी पुत्र असावा असे इच्छा कुलगुरू वशिष्ठ यांना राजा दशरथाने सांगितली.
तेव्हा ऋषी वशिष्ठ यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याचा सल्ला दिला. या यज्ञाचे मुख्य अतिथी म्हणून क्षत्रिय कुळातील श्रेष्ठ ऋषी आणि जावई ऋषी शृंग यांना मान द्यावा असे कुलगुरू वशिष्ठांनी सांगितले. त्यानुसार ऋषी शृंग यांना मुख्य अतिथी म्हणून मान दिला आणि राजा दशरथ आणि तिन्ही राण्या सेवक म्हणून सर्व सेवा करीत होते. यज्ञपूर्तीच्या वेळेस तिन्ही राण्यांना प्रयास म्हणजे प्रसादासाठी तीन गोळे देण्यात आले. तेव्हा राणी सुमित्रा हिचा प्रसादाचा गोळा घारीने झडप मारून नेला. तो घारीच्या चोचीतून निसटला आणि अंजनीने म्हणजे हनुमानाची आई हिने प्राशन केला. त्यातूनच हनुमानाचा जन्म झाला. यावर संत नामदेवांचा अभंग आहे. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या कपासाठी महारुद्र आले पोटी. चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी, महारुद्र प्रगटला नामा म्हणे म्या वंदिला. नंतर कौसल्या आणि कैकेयीने आपल्या प्रसादातून अर्धा अर्धा प्रसाद सुमित्रा हिला दिला. त्यानंतर श्रीराम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरताचा जन्म झाला. त्यामुळे जास्ती चर्चा नसली तरी शांता आणि पती ऋषिशृंग यांना या चौघा राजकुमारांच्या जन्माचे श्रेय मिळते. रामायणात नारी शक्तीचं प्रतीकच असलेल्या अनेक महिलांचे वर्णन आहे. अगदी माता कौसल्यापासून ते देवी सीतेपर्यंत, तसंच उर्मिला, तारा, मंदोदरी अशा अनेक महिलांची भक्ती रामायणातून सहज मिळते. पण प्रत्यक्षात श्रीरामातून थोरली बहीण असलेल्या शांताविषयी फारसी माहिती मिळत नाही. शृंग ऋषींच्या निमित्ताने राजा रोमपद आणि शांता यांचा नामोल्लेख वाल्मिकी रामायण आणि इतर काही रामायणातून मिळतो. राज्यातला दुष्काळ हटवण्यासाठी राजा रोमपदाने अरण्यातल्या आश्रमातून ऋषी शृंगाला युक्तीने पाचारण केलं होतं. त्याच्या नुसत्या आगमनानेच पावसाचं आगमन होईल असा सल्ला त्याला देण्यात आला होता. विभंड ऋषींना उर्वशीपासून झालेला हा मुलगा जंगलात जन्मला आणि तिथेच वाढला. त्याने तरुण वयात येईपर्यंत स्त्रीदर्शनही घेतलं नव्हतं. त्यामुळे राजा रोमपदाने पाठवलेल्या स्त्रियांना भुलून तो त्यांच्या पाठोपाठ अंग देशात आला आणि या शुभागमनाने तिथे पावसाचंही आगमन झालं. त्यानंतर विभांड ऋषींना राग येऊ नये म्हणून राजाने आपली कन्या शांताचा ऋषिशृंगांशी विवाह लावून दिला. पुढे दशरथाने शांतासह ऋषिशृंगांना अयोध्येत बोलावून त्यांच्या पौरात्याखाली शरयूकाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. श्रीमद भगवत पुराणाच्या 9व्या स्कंदातही रामकथा आहे. तिथंही तिचा उल्लेख अशाच स्वरूपाचा आहे. महाभारतात पण राजा रोमपाल याने आपला मित्र दशरथाची कन्या दत्तक घेतल्याचा उल्लेख आहे.
त्यानंतरच्या साहित्यातही ही कन्या म्हणजेच शांता असा उल्लेख येऊ लागले. विशेषतः प्रादेशिक भाषांमधून, लोकसाहित्यामधून असे अनेक उल्लेख आढळतात. राजा दशरथाला आपल्या रघुवंशाला पुढे नेण्यासाठी पुत्राची आस होती. त्यामुळे शांताचा पिता म्हणून त्याचं फारसं वात्सल्य दिसून येत नाही. कौसल्येच्या पोटी शांताचा जन्म झाल्यानंतर त्याने पुत्रप्राप्तीसाठी सुमित्रेशी आणि नंतर कैकेयीशी विवाह केला. त्यानंतरही पुत्रप्राप्त न झाल्याने त्याने आपल्या कन्येच्या मदतीनेच ऋषिशृंगाला अयोध्येत आणून त्याच्याकडून पुत्रकामेष्टी यज्ञ करून घेतला असं दिसून येतं. जनक पिता आणि दत्तक पिता या दोन्ही पितांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शांताने त्याग केल्याचं दिसून येतं. शांता ही दशरथ आणि कौसल्या यांचं पहिलं मूल, अयोध्येच्या थोरली राजकन्या. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांच्यासारख्या अलौकिक भावांची थोरली बहीण. अयोध्येतील अर्थातच एका सुखी राजकुमारीप्रमाणेच वाढली. वेदविद्या, कला, युद्धकौशल्य याचं तिनं शिक्षण घेतलं. कालांतराने तिला अंग देशाचा राजा रोमपाद याने दत्तक घेतलं आणि रोमपाद आणि त्याची पत्नी वर्षिणी यांनी तिला प्रेमाने वाढवलं. रोमपादाच्या इच्छेनुसार या सुंदर राजकुमारीने राजवैभव सोडून अरण्यात वाढलेल्या एका ऋषी कुमाराशी विवाह केला. जनक पिताची पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करण्यासाठी ती पुन्हा पतीसह आपल्या जनकगृही अयोध्येला गेली. तिच्याच त्यागामुळे श्रीराम आणि इतर भावंडांचा अवतार म्हणून यास मदत झाली. आजचा विचार केला तर आपल्या देशात रामभगिनी शांताची दोन मंदिरं आहेत. त्यापैकी पहिलं मंदिर हिमाचल प्रदेशात कुल्लू येथे आहे. तिथे शांताची पत्नी ऋषिशृंग यांच्यासोबत पूजा होते. दुसरं मंदिर कर्नाटकात शृंगेरी येथे आहे. तिथेही तिची पूजा पती ऋषिशृंग यांच्यासोबत होते. याच ठिकाणी ऋषिशृंग यांचा जन्म झाला आणि त्यांच्यावरून शृंगेरी हे नाव पडलं असं म्हटलं जातं. अशाच न ऐकलेल्या अनेक कथा आणि आख्यायिकांबद्दल ऐकूया पुढच्या भागात.